लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, ichalkaranji. भारतीय संस्कृतीत प्रत्येक सणाला खूप महत्त्व आहे. अनेक सण श्रद्धेने आणि पारंपरिक पद्धतीने साजरे केले जातात. त्यापैकी एक वटपौर्णिमा हा महिलांचा सण अत्यंत मनोभावे वडाची पूजा करून व जन्मोजन्मी हाच पती मिळू दे असा वर मागून संसार सुखाचे होऊ दे अशी मागणी करतात. देवा कुंकवाचा साज माझा असाच राहू दे, माझ्या पती राजांना दीर्घायुष्य लाभू दे, वडाच्या पारंब्याप्रमाणे सुख आणि माझ्या पती राजांच्या आयुष्यात बहरू दे, सात सात जन्म असाच जन्मोजन्मी पती मिळू दे अशी मनोकामना प्रत्येक स्त्री वडाला करते. तारदाळमध्येही अनेक परिसरात असणाऱ्या वडाच्या झाडाभोवती महिलांनी मनोभावे पूजा करून पारंपरिक वेशभूषा प्रदान करून मनोभावे प्रार्थना केली.